दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आलेले आहेत, इथं काय काय उणीवा आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
आज या ठिकाणी नाही म्हटलं तरी सामान्य जनता, शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्ग येत असतो. ह्या कार्यालयामध्ये आल्यानंतर आता नाही म्हटलं तरी थोडा वेळ जातो, कधी कधी दिवस दिवस जातो, कधी कधी दोन दोन दिवसही जातात. त्या हिशोबाने नाही म्हटलं तरी तर पार्किंगची सोय असली पाहिजे. प्रत्येकजण आज नाही म्हटलं तरी गाडी घेऊन येत असतो, प्रत्येक जणाकडे गाडी झालेली आहे, त्या निमित्ताने इथं पार्किंगची सोय झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी, आल्यानंतर जर तास दोन तास तीन तास चार तास जरी गेले तर इथं बाथरूमची सोय, चहा पाण्याची सोय. आता चहा पाण्याची सोय समजा हॉटेल आहेत, पण एक ह्या कार्यालयाचं एक स्वतंत्र बाथरूमची सोय, शौचालयाची सोय असली पाहिजे आणि त्या सगळ्या सुखसोयी इथं या कार्यालयात असल्या पाहिजे, अशी सर्वसामान्य जनतेची मागणी असणं काही वावगं नाहीये.
आता या ठिकाणी जे ऑफिस आहे ते ऑफिस शिफ्ट करण्याचं संबंधित विभागाचं धोरण आहे.
हां,
म्हणजे नारायणगाव या ठिकाणी जे सुयोग साम्राज्य नावाची इमारत आहे त्या ठिकाणी हलवण्याचं प्रयोजन सुरू आहे.
हम्म हम्म
ती जा ऑफिस तिकडे हलवावं का इथंच राहावं?
हा जो विषय आहे तर हा विषय नाही म्हटलं तरी इथे येणाऱ्या जे सर्वसामान्य लोक किंवा व्यापारी वर्ग किंवा शेतकरी वर्ग असेल यांच्याशी हा काय निगडीत येत नाही. ती लोक इथं येतील आणि तुम्ही इथं ऑफिस हलवल्यानंतर तिकडे येतील, त्याच्याशी त्याचा काही संबंध येत नाही. इथं संबंध काय येतो, आल्यानंतर प्रत्येक व्यक्तीची इथं सोय झाली पाहिजे, त्यांची बाथरूमची सोय, थोडेसे नाही म्हटलं तरी थोडेसे थांबल्यानंतर कुठेतरी बसायची सोय झाली पाहिजे. या विषयाशी ते थोडंसं नाही म्हटलं तरी स्थानिक लेवलला तिथल्या थोडंसं त्या हिशोबाने त्यांनी तो निर्णय घेणं योग्य आहे.
आता वारवड वारवडीकरांचं म्हणणं असं आहे, वन विभागाचं ऑफिस गेलं, एक्साईजचं ऑफिस गेलं, हे एकच ऑफिस राहिले, ते आमच्याकडे राहावं, शासनाने इथं कार्यालय बांधावं, सगळ्या सुविधा उपलब्ध कराव्या.
हां हां हम्म
वारवाडीकरांचं म्हणणं कितपत योग्य?
नाही, आता तसं पाहिलं तर स्थानिक लेवलला त्यांचं म्हणणं योग्य असणं जे साहजिकच आहे. नाही म्हटलं तरी थोडेसे कसं होतं, वरळवाडीमध्ये नाही म्हटलं तरी बाकीचे जर ऑफिसच गेले असते आणि ह्या ऑफिसच्या निमित्ताने लोकांची येण्या जाण्याची सोय होती, नाही म्हटलं तर चार दोन लोक आल्यानंतर धंदे पाणी थोडंसं थोडंसं हे चालतं सगळं, तर त्यांची मागणी काय वावगी नाही असं मला तरी वाटतंय.
तुम्ही आज दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये किती वेळ होते?
जवळजवळ तास दीड तास होतो आम्ही. हां, तिथं बाथरूमची सोय पाहिजे, पार्किंगची सोय पाहिजे, आल्यानंतर हा बसायला जा बसायची सोय पाहिजे.
इथं काय काय उणीवा जाणवल्या? बसायला जागा आहे, वरून काय पाणी बिणी गळतंय?
आता आतमध्ये तसं नाही, आता काय पाणी पण नाही म्हटलं जागा फार छोटी आहे, जागा मोठी पाहिजे.
अधिकाऱ्यांकडून काय अडवणूक होते?
अधिकाऱ्यांकडून नाही अडवणूक होत काय.
काय तुमचं काय म्हणणं आहे, ऑफिस तिकडे शिफ्ट झालं पाहिजे की इथे राहिलं पाहिजे?
वारुळवाडी ग्रामस्थांचा जो मुद्दा या फ्लॅक्सवर दिलाय वाणी साहेब, का गावचं वैभव, ज्या वेळेला वारुळवाडीमध्ये हे रजिस्ट्रेशन ऑफिस पहिल्यापासून आहे तर हे शेवटी वारुळवाडीचं वैभव आहे आणि त्यांचा तो हक्क आहे ठेवण्याचा. परंतु ज्या वेळेला हे ऑफिस इतक्या वर्षापासून या ठिकाणी चालतंय तर आज अद्ययावत ऑफिस होणं गरजेचं आहे. कारण ज्या भागातनं लोक या ठिकाणी दस्त करायला येतात त्यांना सुविधा मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही प्रश्न विचारला संजू शेठला ते गळतंय का? आत नसेल गळत, पण संजू शेठ बाहेर गळतंय, बाहेर गळतंय. म्हणजे वस्तुस्थिती आहे ती नाकारता येत नाही. पण वारुळवाडी ग्रामस्थांचं जे वैभव आहे हे त्यांच्या जागेत राहिलं पाहिजे आणि ते चांगल्या सुस्थितीत झालं पाहिजे. आज आपण बघितलं नारायणगावचं पोलीस स्टेशन झालं, इमारत बांधली, जागा बदलली वाणी साहेब, मग हे बदलण्याचा घाट का? ठीक आहे, तुम्ही काय असेल अंतर्गत विषय तुम्ही तुमचे संपवा, पण आमच्यासारख्या बाहेरून येणाऱ्या लोकांना या ठिकाणी सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत. आज हायवेवर आहे, चांगल्या ठिकाणी आहे, लोकांना त्रास होत नाही. फक्त वस्तुस्थिती एवढी आहे का इमारतीची दुरावस्था आहे. आणि मला वाटतं मागच्या बाजूला जर तुम्ही कॅमेरा फिरवला तर जागा आहे तिथे, जागा कमतरता आहे अशातला काही भाग नाही.
सहा गुंठे जागा आहे असं म्हणतायत.
जे काय असेल ते ऑन रेकॉर्ड, तुम्ही तोंडी बोलणार, मी तोंडी बोलणार, पण ऑन रेकॉर्ड जे काय असेल ते.
जे कागदावर असेल जे कागदावर असेल ते.
पण मला वाटतं सहा गुंठ्यामध्ये एखादं कार्यालय होण्या इतपत जागा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.